नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझी अखेर जमलं ही कथा सादर करणार आहे. चला तर आता वाचन सुरू करूया. सुनील कारंजकर हा माझा बालमित्र. घरचा अगदी गडगंज श्रीमंत असला तरी एकदम साधा, हुशार आणि जरासा अबोल. आमच्या शाखा वेगळ्या असल्याने कॉलेज जरी एक असलं तरी वर्ग वेगळे होते आणि त्याच्या वर्गात होती रेखा देशपांडे. ही पण तशी माझी दूरची नातेवाईक. आणि रेखा पण हुशार, सुंदर आणि साधी होती. तिचं घराणं पण सुनीलच्या घराण्याला तोडीस तोड होतं. तसं पाहिलं तर या त्रिकुटात मीच मिसफिट होतो, पण दोघांनीही मला तसं कधीही जाणवू दिलं नाही. दोघांच्याही घरी माझं अतिशय आपुलकीने अगदी घरच्यासारखं स्वागत होत असे, म्हणजे अजूनही होतं. या दोघांचं प्रेम प्रकरण तसं कॉलेजपासूनच सुरू होतं आणि तसं पाहिलं तर त्यांच्या दोघांच्याही घरून काही आडकाठी यायला काही कारण नव्हतं. पण ते समंजस आणि विचारी असल्याने त्यांनी स्वतःहूनच ठरवलं की आधी शिक्षण पूर्ण करूया, नंतर नोकरीधंद्यात स्थिर झाल्यावर घरी सांगू. आणि हा विचार त्यांनी मला पण सांगितला. त्यामुळे त्यांचं प्रेम प्रकरण दोघांच्याही घरी कोणालाही माहीत नव्हतं. 2014 साली आमचं शिक्षण पूर्ण झालं आणि आमच्या वाट्या वेगळ्या झाल्या. सुनीलने ॲग्रो इंजिनिअरिंगसाठी यंत्रसामुग्री बनवणं सुरू केलं आणि 2 वर्षातच त्याचा चांगला जम बसला. रेखा पण एका NGOत काम करू लागली होती आणि मी माझी वकिली सुरू केली. तसं आम्ही तिघेही एकमेकांशी संपर्क ठेवून होतो.
आता नोकरी धंद्यात चांगला जम बसला म्हटल्यावर सुनीलच्या लग्नाचा प्रश्न ऐरणीवर आलाच. मी एकदा सहज सुनीलकडे गेलो असता त्याच्या आईने मला सांगितलं की उपाध्याय गुरुजींना भेटायला बोलाव. साहजिकच मी कशाला असं विचारलं. म्हणजे आता तुम्हा दोघांची लग्नाकरता मुली बघायला नको का? असं होय. मी सुनीलकडे बघितलं तर त्यांनी तूच असं मला खूण केली. म्हणजे हा अजूनही काही घरी बोललेला दिसत नाही. शेवटी मीच पुढाकार घेऊन बोलायचं ठरवलं. काकू, मुलगी अगदी डोळ्यासमोर असून तुम्ही कशाला गुरुजींना बोलावता? म्हणजे मी नाही समजले. अहो, बाबासाहेब देशपांडे शिवाजीनगरमधले, त्यांची मुलगी रेखा. मी सवयीने रेखीच म्हणणार होतो. हां, तिला ओळखता ना तुम्ही? हां हां, ती होय, याच्या वर्गात होती तीच का? काकूंचं जनरल नॉलेज अपडेट होतं. हां, तीच ती. मग दिन्या मेल्या, मला आधी का नाही सांगितलं? तसं नाही काकू, सांगणारच होतो, पण आता विषय निघालाच आहे म्हणून सांगितलं. चांगलं घराणं आहे, आपल्याला साजस आहे. पण या कार्तिक स्वामीचं काय? त्याचं मी बघतो, तुम्ही फक्त जाऊन बोलणी तर करा. अरे पण ते हो म्हणतील का? म्हणतील? अहो, येताना तुम्ही ती तुमच्याबरोबरच येईल बहुतेक. काकूंनी सुज्ञपणे मग जास्त बोलायचं टाळलं आणि दुपारी 2च्या सुमारास त्या गेल्या. मी आणि सुनील त्यांची वाट बघत बसलो. Thanks दिन्या, तू नसता तर कठीण होतं बाबा, मला नसतं जमलं एवढं बोलायला. त्यात काय एवढं असं मी म्हणत आहे तेवढ्याच काकू आल्याच. म्हणजे ज्या स्पीडनी त्या गेल्या होत्या त्या स्पीडनी त्या परत आल्या, पण चेहरा मात्र जरा खिन्न होता. काय झालं काकू? काय सांगायचं दिन्या, अरे 2 दिवसापूर्वीच तिचं लग्न ठरलं. पण काय म्हणता? तेच तर सांगताय, मला बघता तेच म्हणाले, तुम्हाला निरोप देणारच होतो. आपले हिंजवडीचेच गोखले म्हणून आहेत, मोठी असामी आहे, जमीन जुमला भरपूर आहे. श्रीधर मुलाचं नाव आहे, तो सर्व बघतो. आणि या 9 तारखेला मुहूर्त आहे. आपल्या सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, सांगायला येणारच आहे ते.
आई, अगं तू बोलणी करायला गेली होती का निमंत्रण घ्यायला? सुनील जरासा उद्वेगानेच म्हणाला. मग काय सांगू, माझ्या मुलाचं तुमच्या मुलाला प्रेम आहे हे मला एका तासापूर्वीच कळलं आहे, म्हणून 4 दिवसावर आलेलं लग्न मोडा आणि माझ्या मुलाशी लग्न लावून द्या म्हणून. असं म्हणत रागानेच काकू आत गेल्या. दिन्या, आता रे आता काय करायचं? तुम्ही दोघं पळून जा. पळून जा? पळून जाऊन जाऊन जाणार कुठे आणि परत इथेच यायचं आहे. अरे हां, हेही आहेच म्हणा, पण तुला रेखाने काहीच सांगितलं नाही आतापर्यंत? मोबाईल चेक करत तो म्हणाला, परवाचा मेसेज आहे खरा एक, आईशी लवकर बोल, आणि तू माझी वाट बघत बसला आहे. काय आता 4 दिवसात काय चमत्कार होणार आहे? मी बोललो खरा, पण मला त्याच्या चेहऱ्याकडे बघवत नव्हतं. एक गोष्ट मात्र मानली पाहिजे, त्याने हा धक्का फार धीराने घेतला. एवढंच नव्हे, 9 तारखेला लग्नाला उपस्थित राहणार असंही मला सांगितलं. तेवढंच तिला शेवटचं बघेन, तो निराशेने म्हणाला. मी पण माझ्या कामाला लागलो. 8 तारखेला सकाळीच माझ्या एका बिल्डर मित्राचा मला फोन आला. मी त्याचे बरेचसे व्यवहार बघत होतो. आता बिल्डरचे व्यवहार म्हणजे तुम्हाला माहिती असणारच. हिंजवडीला एक जागा डेव्हलपमेंटला घेतली आहे, मोठा व्यवहार आहे, पार्टी 80 लाख कॅशमध्ये मागते, तुझी तयारी आहे का? आहे, मी सर्व तयार केलेलं आहे, ठेवलं आहे, पण व्यवहाराच्या वेळी तू ये, तुझ्या उपस्थितीत ट्रान्झॅक्शन करू, काय पाहिजे तर व्हिडिओ शूटिंगही करू, मी सगळे पेपर्स तयार ठेवतो. ठीक आहे म्हणून मी त्याच्याबरोबर गेलो. सगळे पेपर डॉक्युमेंट्स वगैरे सर्व चेक केलं, ओके होतं. तेवढ्यात ते हिंजवडीचे श्रीधर गोखले आलेच. माझी आणि त्याची काही ओळख असण्याचं कारण नव्हतंच, त्याने पण मला काही ओळखलं नाही. मला 80 लाख कॅश पाहिजे, तयार असाल तरच पुढे बोलू, तो गुरमेत म्हणाला. माझा मित्र तयार होताच. लगेच ट्रान्झॅक्शन करून रीतसर पेपरवर सह्या घेतल्या. कोणतीही थकबाकी नाही असं स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं आणि व्यवहार पूर्ण झाला. तेव्हा वाजले होते संध्याकाळचे 6. माझ्या बिल्डर मित्राचा परत फोन आला. अरे ते गोखलेसारखा फोन करतोय, काय म्हणतोय? तो 80 लाख परत घ्या आणि चेक द्या असं म्हणतोय.
तुला ती रद्दी परत घ्यायची आहे का आणि त्याच्या बदल्यात चेक द्यायचा आहे का? नाही, मी सकाळी चेक देत होतो तर तो कॅशवर अडला होता. मग मोबाईल स्विच ऑफ कर आणि आरामात झोप. आपला व्यवहार पूर्ण झालेला आहे, तो काही करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी रेखाच्या लग्नाचा मुहूर्त होता 9:30 वाजता. मी 8 वाजता कार्यालयात गेलो तेव्हा सर्व मंडळी कार्यालयात उपस्थित होती, पण नवरदेवाचा पत्ता नव्हता. इकडे सुनील पण कार्यालयात हजर होता, चेहऱ्यावर उसणं हसू आणून. आणि हो, काकू पण आल्या होत्या. मुहूर्त जवळ आला तरी नवरदेव दिसेना, म्हणून मी थोडासा वरपक्षाच्या जानोशाकडे जाऊन कानोसा घ्यायला गेलो तर तिथे बाबासाहेब आणि गोखले यांचे आपसात बोलणे चालू होते, ते मला ऐकू आलं. बाबासाहेबांनी विचारलं, अहो श्रीधरराव कुठे आहेत आणि ते केव्हा येणार आहेत? येईलच एवढ्यात, गोखले आपले फार आवाज वाढवून म्हणाले. केव्हा? मुहूर्त टळल्यावर येणार आहेत का? आणि असं कोणतं महत्त्वाचं काम आलं की स्वतःचं लग्न सोडून तो माणूस गेला तिकडे? अचानक उद्भवलं आहे काहीतरी, मला पण नीटची कल्पना नाही, मी तरी काय सांगणार? असं कसं होईल? इथे सगळी लोकं जमली आणि मुहूर्ताला नवरदेवाचाच पत्ता नाही, लोकांना काय सांगणार? तुम्ही लोकांना सांगा की मुहूर्त पुढे ढकलला आहे म्हणून, असं कधी होतं का? आणि नंतरचा काय सांगणार? तुम्हालाच काही माहिती नाही, तुम्ही त्याची काही गॅरंटी घेऊ शकत नाही, तर सांगणार तरी काय लोकांना? आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. मग बघा बुवा, तुमचं तुम्हीच बघा म्हणत गोखलेंनी हात झटकले. संधीचा फायदा घेत मी सरळ बाबासाहेबांसमोर उभा राहिलो आणि म्हणालो, बाबासाहेब, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं आहे. उगीच गोखलेंच्या नागदुऱ्या काढू नका. आपल्या रेखाचा होणारा नवरा कार्यालयात हजर आहे, त्याच्या आईसह. कोण ऐनवेळी येणार आहे? सुनील करंजकर, नाव तर ऐकलंच असेल. करंजकर फॅमिली ती तर फारच मोठी आहे, ती होईल का तयार? म्हणजे काय? चला आपण बोलू तर त्यांच्याशी. आम्ही दोघेही सुनील व त्याच्या आईकडे गेलो. बाबासाहेब काही बोलायच्या आतच सुनीलने त्यांचे हात हातात घेतले आणि म्हणाला, मला दिनेशनी सर्व कल्पना दिली आहे.
मी तयार आहे, माझी कुठलीही अट नाही. रेखाचा तर प्रश्नच नव्हता, तरी तिची पण संमती घेतली आणि अक्षता टाकायला आलेला लग्न करून गेला. नंतर आठवड्याने श्रीधर गोखले घरी परतले. लग्नाच्या दिवशीच सकाळी 3:30ला लँडलाईनवर त्याला एक निरोप मिळाला होता की बिल्डर पैसे परत घ्यायला तयार आहे आणि चेक देईल. त्याप्रमाणे तो पैसे घेऊन जात असता युनिव्हर्सिटीच्या चौकात ईडीने त्याला पकडलं आणि पैशाबाबत नीट खुलासा न देऊ शकल्याने त्यांनी त्याला आठवडाभर चौकशीसाठी अटकेत ठेवलं. स्थानिक पोलिसांना अर्थात याची काहीच कल्पना नव्हती. तो फोन कोणी केला हे श्रीधर अजून शोधत आहे. रसिकांनो, ही कथा आवडली असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.